विटा नगरपालिका सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीस, प्रभाग क्रमांक दोन, विकासाचा अध्याय लिहिणारा प्रभाग.
आला सूर्य आसमंतात.
आदरणीय नेते स्वर्गीय कैलासवासी अनिलभाऊ बाबर, आमदार सुहास भैया बाबर आणि आपल्या प्रभागाचे कर्तृत्ववान नगरसेवक अमोलदादा बाबर यांच्या मजबूत नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक दोन मध्ये विकासाची नवी दिशा तयार झाली आहे.
क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना.
प्रभाग दोन मध्ये तब्बल सात कोटीची कामे पूर्ण करण्यात आली आहे. त्यामध्ये नवीन रस्ते, गटारे, स्ट्रीट लाईट, स्वच्छता व्यवस्था, प्रभागातील प्रत्येक नागरिकासाठी आवश्यक असणारी कामे वेगाने आणि पारदर्शकपणे पूर्ण केली.
हृदयाच्या त्या सम्राटाने बाळकडू गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले.
याचबरोबर प्रभागाच्या आणखी विकासासाठी दोन कोटी रुपयाची नवीन कामे मंजूर झाली आहेत. उद्याचे विटा शहराचे स्वप्न साकार करण्यासाठी ही कामे अत्यंत महत्त्वाची ठरणार आहेत.
धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
प्रभागातील कोणतीही समस्या मोठी असो वा छोटी, अमोलदादा आणि आमदार सुहास भैया यांच्या थेट मार्गदर्शनाखाली ती समस्या तात्काळ सोडवली जाते. लोकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर आणि प्रामाणिक. प्रभाग क्रमांक दोन मधून तुमच्या सेवेसाठी तत्पर असलेले उमेदवार, नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार सौ काजल संजय मेत्रे, प्रभाग दोन अ मधून सौ दीपा अविनाश चोथे, प्रभाग दोन ब मधून श्री महेश दाजी आनंदराव कदम हे तिन्ही उमेदवार प्रामाणिकपणा, लोकसेवा आणि विकास या तीन स्तंभावर काम करण्यासाठी कटिबद्ध आहेत. गेल्या काही वर्षातील विकासाची कामगिरी, लोकांपर्यंत पोहोचलेली सेवा आणि भविष्याची विश्वासदायी दिशा या सर्वांचा विचार करून यावेळीही विकासाला साथ द्या. मतदार बांधवांनो आणि भगिनींनो, प्रभाग क्रमांक दोनच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या प्रामाणिक सेवा करणाऱ्या तिन्ही उमेदवारांना भक्कम बहुमताने विजयी करा. प्रभाग दोन मध्ये तब्बल सात कोटीची कामे पूर्ण करण्यात आली आहेत.
विकासाला मत द्या, सेवेला साथ द्या. प्रभाग दोन पुढे न्यायाचा.
संकल्प करा. प्रभाग क्रमांक दोन म्हणजे विश्वास आणि जबाबदारी.
ध्वज हा अटके पार वाहण्या ताठ मराठी कणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना.